नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग तेरा. मोहन आणि अर्णव आईस्क्रीम खाऊन आले आणि बाकीच्यांसाठी फॅमिली पॅक आणला. अर्णवने आजीकडे आईस्क्रीम पॅक दिला. मोहन सर्वांना गुड नाईट बोलून लगेच झोपायला निघून गेला. बाकी सगळ्यांनी आईस्क्रीम खाऊन घेतले. विनायकरावांनी मात्र खाण्यास नकार दिला. आतमध्ये मोहनला ऐकू जाईल म्हणून त्यांनी कुठलेही संभाषण बंद केले. दोन दिवसांनी रागिनी गावाला निघून गेली. मुलांच्या हसण्या खेळण्याने आनंदी असलेले वातावरण परत शांत झालं. पण ही नेहमीची शांतता होती, पुढेही अशीच कायम राहणार होती. नितीन आणि वेदिका आज परत येणार होते. सर्वजण त्यांची वाट बघत बसले होते. पण संध्याकाळ झाली तरी दोघांचा पत्ता नाही. सुलभाताई तर अगदी वाटेकडे डोळे लावून बसल्या होत्या. आज खऱ्या अर्थाने त्यांची नवीन सुनबाई घरात येणार होती. पण थोड्या वेळाने नितीनचा फोन आला. हॅलो, अरे कुठे आहेस? कधीची वाट बघतोय आम्ही. ठीक आहात ना तुम्ही दोघे? बाबा काळजीने विचारत होते. हो बाबा, आम्ही ठीक आहोत, पण आम्ही आज घरी येणार नाही आहोत, यासाठीच तुम्हाला फोन केलाय, नितीन म्हणाला. काय रे, काय झालं? बाबा पुन्हा काळजीत पडले. काही नाही हो बाबा, ते आम्ही वेदिकाच्या घरी आलो, उद्या संध्याकाळपर्यंत घरी येतो. आईला प्लीज समजावून सांगा. ठीक आहे, सांगतो मी, ये उद्या. Thank you बाबा, असे म्हणत नितीनने लगेच फोन ठेवून दिला. बाकी काही विचारण्याचीही तसदी त्याने घेतली नाही. विनायकरावांना जरासे वाईटच वाटले. त्यांनी सुलभाताईंना समजावून सांगितले. सुलभाताईंना पण राग आलेलाच, पण यावेळी आपण सुनेशी नीट वागायला हवे म्हणून त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. वाईट तर वाटत होतेच, पण उद्या तर सून आपल्याच घरी येईल या विचाराने त्या शांत बसल्या. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दोघे घरी आले. सुलभाताईंनी दोघांना ओवाळून आत घेतले. काय मग, कशी झाली टूर? मोहन विचारत होता. फारच छान झाली दादा, thank you for special gift, Nitin म्हणाला. जा फ्रेश होऊन या, मी चहा करते, सुलभाताई म्हणाल्या. तसे दोघे आपल्या रूममध्ये फ्रेश व्हायला निघून गेले. ते परत आल्यावर सगळ्यांनी मिळून एकत्र चहा घेतला. वेदिकानी आणि नितीनच्या येण्याने परत घरात प्रसन्न वातावरण वाटत होते. चहा पिऊन झाल्यावर आई स्वयंपाकाला लागल्या. नितीन आणि वेदिका त्यांच्या रूममध्ये निघून गेले. जेवण तयार झाल्यावर आईने सर्वांना जेवायला हाक मारली. गप्पा गोष्टी करत जेवणं झाली. नितीन मध्ये मध्ये सगळ्यांना काही गमतीदार किस्से सांगून हसवत होता. पण जेवण झाल्यावर दोघं परत रूममध्ये निघून जात गेले. सगळे आवरण्याची कामं परत सुलभाताईवर येऊन पडली. सुलभाताई सर्व आवरून झाल्यावर अंगणात येऊन बसल्या. विनायकराव अंगणात खुर्चीवर बसलेले असतात. मोहन गेटच्या बाहेर शतपावली करत असतो. दमलीस ना? विनायकराव सुलभाताईंच्या थकलेल्या चेहऱ्याकडे बघत म्हणाले. हो, लग्नाची दगदग झाली ना जरा, त्यामुळे, सुलभाताई म्हणाल्या. वेदिकाचा पहिलाच दिवस आहे ना या घरातला, म्हणून असेल. रुळली की होईल तिला सवय कामाची. विनायकराव.
मी कुठे काही बोलते, सुलभाताई म्हणाली. बोलली नाहीस तरी कळतं गं मला, विनायकराव म्हणाले. मनातलंही ओळखायला लागलात की काय तुम्ही आता? सुलभाताई हसरा चेहरा करत म्हणाल्या. एवढे वर्ष संसार केलाय, फार नाही पण थोडाफार तरी ओळखायला लागलोय. विनायकरावांच्या या दोन शब्दांनीही सुलभाताईंना फार बरे वाटत होते. सकाळी सुलभाताईंचा चहा नाश्ता आणि मोहनचा टिफिनही तयार झाला, तरी वेदिका उठायचीच होती. तिला हाक मारू की नको या विचारात आई तशाच खोळंबलेल्या होत्या. जाऊ दे, त्यांचं ते बघून घेतील असा विचार करत त्या परत आपल्या कामाला लागल्या. मोहन ऑफिसला निघून गेल्यावर काही वेळाने वेदिका तिचं आवरून बाहेर आली. गुड मॉर्निंग आई, वेदिका म्हणाली. Good morning. तू चहा घे आणि आज तुला काहीतरी गोड बनवायचं आहे ते बनव, सुलभाताई म्हणाल्या. आई, मला तर काहीच बनवता येत नाही, वेदिका म्हणाली. काय स्वयंपाक नाही येत तुला? सुलभाताईंनी विचारले. ते वरण भात येतो आणि खिचडी, स्वीट डिश नाही बनवली मी कधी, वेदिका म्हणाली. बरं चल मी सांगते कसं करायचं ते, शिराच बनवूया, सोपा आहे तो, सुलभाताई म्हणाल्या. आई कशाला गं उगीचच गोड, राहू दे ना तिला, नाही जमणार, नितीन मध्येच म्हणाला. अरे पद्धत असते तशी, सुलभाताई. काय गं तुम्ही जुने रीतिरिवाज पाळत बसता, जुन्या गोष्टी सोडायला पाहिजे ना, नितीनचा वैतागलेला स्वर. सर्वच गोष्टी सोडून नाही चालत रे बाळा, तुम्हाला नसेल पटत तर सोडा, मीच करते शिरा. सुलभाताई नाराज होत बोलतात आणि किचनकडे जायला वळतात. तिला राग आलाय वेदिकाला कळलं. आई करते मी, तुम्ही सांगा कसं करायचं ते, वेदिका म्हणाली. दोघी किचनमध्ये गेल्या. वेदिका आईने सांगितलेले प्रमाणे शिरा करत होती. बाकी स्वयंपाक आईलाच करावा लागला, पण काय करणार, पर्याय नव्हता. जेवताना विनायकराव, सुलभाताई, नितीन आणि वेदिका चौघेच होते. आई बाबा, आम्ही परवा निघणार मुंबईला जायला, नितीन जेवताना विषय काढत म्हणाला. कधीपासून जॉईन करणार आहेस ऑफिस? बाबा म्हणाले. आठ दिवस वेळ आहे तसा, पण तिथे जाऊन जरा सामान सेट करावे लागेल ना. आधी मी एकटा होतो तर चालून जायचं, आता थोडं सामान पण घ्यावे लागणार. आठ दिवसात होईल सर्व सेट, नितीन म्हणाला. अरे राहिला असतं अजून तीन चार दिवस तरी, आम्हाला दोघांना घर खायला उठतं रे, सुलभाताई म्हणाल्या. काय गं आधी कधीही गेलो तरी हे होणारच ना, आमचं तिकडे सेट झालं की सर्व, तुम्ही दोघं या काही दिवस तिकडे, नितीन म्हणाला. त्याचंही अगदीच काही चुकीचं नव्हतं. बरं ठीक आहे बाबा, जा, तुम्हाला सोबत न्यायला काही करून देऊ ते सांग, करून देते मी उद्या, सुलभाताई म्हणाल्या. आई माझ्या आवडीच्या पुडाच्या वड्या दे ना, तुला काही हवं आहे का गं वेदिका, नितीन म्हणाला.
काही नको, वेदिका मानेनेच नकार देत म्हणाली. बरं, पुडाच्या वड्या करते आणि बेसनचे लाडू पण देते, चालेल ना? सुलभाताई. चालेल ना, धावेल my dear Mom, Nitin आईला मिठी मारत बोलला. सुलभाताईंनी त्यांना सोबत न्यायला काही महत्त्वाचे सामान आणि खायला त्यांच्या आवडीचे पदार्थ करून दिले. त्यांचा जायचा दिवस उजाडला. नितीन आणि वेदिका आईबाबांच्या आणि मोहनच्या पाया पडले. नीट राहा रे आणि सांभाळून घे वेदिकाला, मोहन त्यांना आशीर्वाद देत म्हणाला. तिला काय सांभाळायचं आहे, लहान थोडीच आहे ती, नितीन वेदिकाला चिडवत म्हणाला. लहानच आहे ती आप आपल्यासाठी, सुलभाताई म्हणाले. लहान आहे, उलट मलाच सांभाळून राहावं लागेल तिच्यापासून, नितीन वेदिकाला पुन्हा चिडवत म्हणाला. नौटंकी बंद कर तुझी आणि आरामात जा. वेदिका, काळजी घे दोघांची पण, विनायकराव म्हणाले. चला, मी सोडून येतो बसस्टॉपला. मोहन त्यांना सोडायला बसस्टॉपपर्यंत गेला. मोहन दोघांना सोडायला गेल्यावर सुलभाताईंच्या डोळ्यात पाणी येतं. मुलं बाहेर गेली की घरटं पूर्ण रिकामं होतं. अगं कधी ना कधी जाणारच होते ना ते. मोहन आहे ना आपल्याजवळ, त्यातच समाधान मान, विनायकराव म्हणाले. आज जान्हवी असती तर माझं घर भरलेलं असतं ना. एव्हाना अंगणात नातवंड खेळली असती, सुलभाताई विचार करत म्हणाल्या. जुन्या गोष्टी उगाळत बसून कशाला त्रास करून घेतेस, जे व्हायचं ते घडून गेलं, विनायकराव म्हणाले. बोलून त्रास नाही होत, उलट मन हलकं होतं. तुमच्या मनात पण तेच चालू असतं, कळत नाही का मला, सुलभाताई म्हणाल्या. हो ग, जान्हवी होतीच गुणाची पोर. किती लवकर घराला आपलंसं करून टाकलं होतं तिने. आपण फार चुकीचं वागलो तिच्याशी. विनायकराव तिच्या आठवणीने अस्वस्थ झाले. आपण नाही, मी वागले. तुम्ही तर समजावत होतात मला, पण माझीच मती भ्रष्ट झाली होती ना. मोहन दुरावला आपल्यापासून अशा वागण्याने. घरात बसून पण नसल्यासारखा वागतो, सुलभाताई डोळे पुसत म्हणाल्या. पण आता पश्चाताप करून काय मिळणार आहे सांग? विनायकराव त्यांना समजावल्यासारखे करत म्हणाले. आपल्या जान्हवीचं काही बरं वाईट तर नसेल ना हो झालं? सुलभाताईंच्या मनात काळजी दाटून आली. नाही ग, असेल ती व्यवस्थित, माझं मन सांगतंय मला. मोहनला आता फक्त जान्हवीच सावरू शकते. ती जिथे कुठे असेल तिथे सुखरूप असू दे रे देवा, सुलभाताई हात जोडत म्हणाल्या. त्याच्या नशिबात सुख लिहिलं असेल तर ती नक्की परत येईल. आपण आशा करण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही, विनायकराव म्हणाले. माझ्यासारखी आई मिळाली म्हणून मोहन पश्चाताप करत असेल ना हो? बाकीच्या आया आपल्या मुलांच्या सुखासाठी प्रार्थना करत असतात आणि मी स्वतःच्या हाताने आपल्या मुलाचं सुख हिरावून घेतलं. बोलताना आईच्या डोळ्यात पुन्हा पाणी आले.
त्याच्या मनात काय चाललेलं असतं हे आपल्याला कसं कळणार? आणि चूक तर झाली आहे तुझ्याकडून. सारखं सारखं आठवण करून कशाला मन कडू करतेस? आठवण सततच येत असते, पण तुमच्याजवळ बोलून मन हलकं केलं की जरा बरं वाटतं मला, सुलभाताई म्हणाल्या. झाले ना या गोष्टीला चार वर्ष. आता काय आयुष्यभर याच आठवणी कुरवारा कुरवाळत बसणार आहेस? जोपर्यंत मोहनचा संसार मार्गी लागत नाही तोपर्यंत तरी या आठवणींचा पिच्छा सुटणार नाही, सुलभाताई म्हणाल्या. आपणच जुन्या आठवणी काढत राहिलो तर मोहन त्यातून बाहेर कसा पडणार सांग बरं, विनायकराव म्हणाले. तेवढ्यात मोहनच्या गाडीचा आवाज ऐकायला आला. तो घरात परत आल्याबरोबर दोघांनी आपल्या बोलण्याला ब्रेक दिला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.